जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
बंडखोर मीडिया ग्रुप यांच्या वतीने सामाजिक व शैक्षणिक क्षेत्रात केलेल्या व्यापक व उल्लेखनीय कार्याबद्दल दिला जाणारा राज्यस्तरीय महाराष्ट्र अभिमान पुरस्कार दोन हजार पंचवीस पेठ वडगाव येथील सह्याद्री शिक्षण समूहाचे संस्थापक अध्यक्ष व प्राचार्य राजेंद्र माने यांना प्रदान करण्यात आला. प्राचार्य राजेंद्र माने यांनी कोल्हापूर जिल्ह्यात केलेल्या शैक्षणिक, सामाजिक, राजकीय, कला व क्रीडा क्षेत्रातील व्यापक, उल्लेखनीय व अभिमानास्पद अशा कार्याबद्दल त्यांना या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. सदरचा पुरस्कार प्रसिद्ध कवी व वक्ते अनंत राऊत, तहसीलदार दिनकर खोत व बंडखोर मीडिया ग्रुपचे अध्यक्ष शिवाजीराव आवळे यांच्या हस्ते प्राचार्य राजेंद्र माने यांना प्रदान करण्यात आला. पुरस्कार वितरण सोहळ्यास पेठ वडगावच्या माजी नगराध्यक्षा विद्याताई पोळ, पेठ वडगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक Pramod Shinde, Republican Party of India पक्षाच्या पश्चिम महाराष्ट्र अध्यक्षा रुपालीताई वायदंडे, अभिनेत्री व कोरिओग्राफर अश्विनी इरोळे, हिंदी सिने अभिनेत्री तेजल किशोरे, सिने अभिनेत्री राजकुमारी देसाई, दिग्दर्शक भाऊसाहेब इरोळे, ए व्ही आर के फिल्म्सचे अध्यक्ष व दिग्दर्शक अभिषेक खोत, लेखक, निर्माता व गीतकार रमेश इंगवले आदी मान्यवरांची उपस्थिती लाभली. सत्यमुख प्रतिनिधी सौक्षितिजा प्रकाश नाईक, पेठ वडगाव.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.